नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. अरविंद निकाळजे अमृत महोत्सव समिती पंच्याहत्तरावा अभिष्टचिंतन सोहळा आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोदय महाविहार, टिळकनगर, चेंबूर या ठिकाणी अरविंद निकाळ निकाळजे अमृत महोत्सव समितीच्या वतीने पंच्याहत्तरावा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्याचं अध्यक्षस्थान श्रीकांत तळवटकर, समितीचे अध्यक्ष हे भूषवणार असून जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो विपश्यनाचार्य हे या सोहळ्याला सन्माननीय अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आलेले आहेत. ॲडव्होकेट धम्मकिरण चन्ने हे या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष असून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले, ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने, आंबेडकरी साहित्यिक विचारवंत अर्जुन डांगळे आणि दलित पॅन्थरचे संस्थापक जवी पवार, माजी मंत्री अविनाश मातेकर आणि निवृत्त I A S अधिकारी जयंत गायकवाड आदी मान्यवर अरविंद निकाळजे अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुण केदारे, पंकज चाळके करणार असून पॅन्थर सुरेश केदारे आणि डॉक्टर प्रदीप आगलावे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने अरविंद निकाळजे अमृत महोत्सवी समितीचे अध्यक्ष श्रीकांतजी तळवटकर, समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट धम्मकिरण चन्ने, समितीचे सरचिटणीस दिलीप कटारे, प्रमुख संयोजक गौतम सांगळे आणि समितीच्या सदस्य स्नेहल गायकवाड या मान्यवरांनी अरविंद निकाळजे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या कार्याविषयी, त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी मोजक्या शब्दामध्ये ज्या प्रतिक्रिया दिल्यात त्या आपण ह्या व्हिडिओत पुढे पाहू.
आंबेडकरी चळवळीतील एका क्रांतीपर्वाचे, विशेषतः दलित पॅन्थर संघटनेचे निर्माते आदरणीय आमचे मित्र अरविंद निकाळजे साहेब यांचा येत्या सहा सप्टेंबर रोजी अमृत महोत्सव आम्ही मित्रांनी आयोजित करायचं ठरवलं आहे. आंबेडकरी पर्वामध्ये एकोणीसशे बहात्तर हे साल फार क्रांतिकारक असं वर्ष आहे. त्या वर्षामध्ये मी आणि आदरणीय अरविंद निकाळजे साहेब आम्ही सिद्धार्थ महाविद्यालयाचे विद्यार्थी होतो. आमच्यासोबत तसे त्यावेळचे त्या वर्षातील स्थापनेमध्ये असलेले अनेक कार्यकर्ते, नेते आमच्यासोबत होते. अरविंद निकाळजे साहेब एक कवी होते, साहित्यिक होते, एक राजकीय सामाजिक जाणकार होते. आंबेडकरी चळवळीचं हे पर्व हे नव आंबेडकरवादी पर्व असं मी मानतो. आणि त्या पर्वामध्ये साहित्य, राजकारण, कला, साहित्य ह्याला नवीन आयाम ह्या आंबेडकर चळवळीने दिलेला आहे आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारत ढवळून निघालेला आहे. तेव्हा माझे मित्र, माझे बंधू अरविंद निकाळजे साहेब या प्रसंगी यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिष्टचिंतन करतो. जय भीम.
बाबासाहेबांच्या विचाराने आणि सामाजिक जाणीव असलेले आमचे मित्र, माझे ज्येष्ठ बंधू अरविंद निकाळजे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा होतोय हे ऐकून फारच आनंद झाला. वास्तविक अल अल्पसंख्याकांच्या किंवा मागासवर्गीयांच्या नेत्यांमध्ये पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करणे, कारण ते कायमच कार्य करत राहिलेले आहेत, त्यांना वाढदिवस कधी व्हायचा हे कळायचं नाही. पण आम्हा मित्रांना जेव्हा हे कळलं की त्यांची पंच्याहत्तरी पूर्ण होते, हा योगायोग आमच्यासाठी एक अमृत महोत्सव ठरला. आणि आज सहा तारखेला सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आपण साजरा करत आहोत. सांगायचा महत्त्वाचा उद्देश असा की अरविंद निकाळजे हे O N G C S C S T असोसिएशनमध्ये कार्यरत होतेच, पण नुसते कार्यरत नव्हते, तर ते एकोणीसशे ब्याऐंशीला जेव्हा स आमच्याकडे ओ एन जी सीमध्ये आले, त्यानंतर ते रिटायर होईपर्यंत म्हणजे दोन हजार सप्टेंबर दोन हजार दहापर्यंत ते कार्यरत राहिले आणि त्या काळात देखील ते उच्च पदावर कार्यरत असतात. त्या काळात त्यांच्या वतीने जे रोस्टर व्हेरिफिकेशनचं महत्त्वाचं काम झालं, त्यामुळे ओ एन जी सीसारख्या अग्रगण्य संस्थेमध्ये जवळजवळ सहाशे ते आठशे लोकांना स्पेशल रिक्रुटमेंट ड्राईव्हच्या अंतर्गत नोकऱ्या मिळाल्या. याचं एक महत्त्वाचं कारण तेवढी कुटुंब उभं करण्यात अरविंद निकाळजे यांचा हा सिंहाचा वाटा आहे. हे गोष्ट जरी सांगायला साधी असली तरी ही फार मोठी गोष्ट आहे. सहाशे कुटुंब उभं करणं हे एखाद्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला जमणारच नाही, एखाद्या नेत्यालाही जमणार नाही. ते काम आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून अरविंद निकाळजे यांनी केलं आहे. या अमृत महोत्सवी वर्षात त्यांचं असंच उत्तरोत्तर प्रगती हो, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रम त्यांना मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम यशस्वी हो अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आपण आज अरविंद निकाळजे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आम्ही जी संयोजन समिती अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाने निमित्ताने आम्ही स्थापन केली आणि त्या माध्यमातून हा त्यांचा गौरव व्हावा असं सर्वांना वाटत होतं आणि ते सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. अरविंद निकाळजे म्हणजे ही एक व्यक्ती नसून ते सामाजिक नेतृत्व आहे. कारण एकोणीसशे बहात्तर सालामध्ये ज्या वेळेला अन्याय अत्याचाराचा स्तोम माजलं होतं, सगळीकडे अन्याय अत्याचाराच्या ठिकठिकाणी वर्तमानपत्रामध्ये बातम्या येत होत्या, आपल्या खेड्यागावा गावामध्ये महिलांवर अत्याचार होते आणि अनेक ठिकाणी आपल्याला पाणी भरण्यापासून वंचित केलं जात होतं. अशा प्रकारचं ज्या वेळेला परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला प्रथम सिद्धार्थ युवक आघाडी ही सिद्धार्थ विहार हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी ती स्थापन केली आणि त्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं आणि त्यानंतर मग अनेक लोक त्याच्यामध्ये सामील होऊन दलित पॅन्थरची निर्मिती झाली. दलित पॅन्थरमध्ये आम्ही सगळे लोक तरुण वर्ग झपाटलेले होतो आणि या झपाटलेपणामधून अनेक आंदोलनं केली. त्या आंदोलनामध्ये आम्ही जे सामाजिक काम होतं, जे भारतीय राज्यघटनेमध्ये जे रिझर्वेशन भरण्याचं जे मुळात बॅकलॉग थांबलेला होता, तो थांबलेला बॅकलॉग आम्ही शासनाला मोर्चे काढून आंदोलनं करून भरायला लावला आणि ठिकठिकाणी जे अन्याय अत्याचार होते त्या गावाला जाऊन त्या ठिकाणी त्या लोकांना जिथे जिथे अन्याय झालेला तिथे पोलीस बरोबर घेऊन ते अन्याय अत्याचार आम्ही थांबवण्याचे प्रयत्न केले. त्या अन्याय अत्याचाराच्या अग्रभागी असलेले आमचे मित्र अरविंद निकाळजे हे प्रत्येक आंदोलनामध्ये पुढे असायचे आणि त्यांनी या पॅन्थरच्या आंदोलनामध्ये जे सामाजिक, धार्मिक आणि जो मागासवर्गीयांचा अनुशेष भरायचा होता ते सर्व प्रकारचं काम त्यांनी अतिशय तळमळीने केलेला आहे आणि लाखो लोकांचे संसार आम्ही त्याच्यामध्ये नोकऱ्या देऊन त्यांचे संसार बसवलेले आहेत. आमचे मित्र अरविंदजी निकाळजे यांची ओळख आमची एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झाली आणि त्या चौऱ्याहत्तरपासून आम्ही आजपर्यंत आम्ही एकत्र आहोत आणि विचार एकच विचाराचा धागा आमचा आहे. तर या निमित्ताने, या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने मी आमचे मित्र अरविंदजी निकाळजे यांचं मी अभिष्ट चिंतन चिंतन करतो आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो की त्यांना पुढील सर्व आयुष्य हे सुखी, संपन्न आणि निरोगी मिळावं अशी मी अपेक्षा करतो, अशी मी त्यांना सदिच्छा चि चिंतन करतो. आणि या ठिकाणी ही पॅ ही चळवळ जी आहे या चळवळीला पुन्हा पुनरुज्जीवन मिळावं, ही पुन्हा ही चळवळ उभी राहावी आणि समाजावर होणारे अन्याय अत्याचार थांबवावे, हेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा मी संदेश देऊ इच्छितो. जय भीम.
आमचे मार्गदर्शक राहिलेले आदरणीय आयुष्यमान पॅन्थर अरविंद निकाळजे यांचा सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमृत महोत्सव साजरा होत आहे. आदरणीय साहेबांनी आम्हाला अनेकदृष्ट्या सहकार्य केलेले चळवळीत, विशेष म्हणजे ते विद्यार्थी असल्यापासून त्यांनी विद्यार्थ्यांच्या न्यायहक्कासाठीपासून तर कामगारांच्या न्यायहक्कापर्यंत काम केलेलं आहे. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांच्या सत्तरीच्या दशकामध्ये त्यांनी जी व्याख्यानमाला भरवली त्याच्यातून अनेक कार्यकर्ते मुंबईतले घडलेत आणि ती अभिरुची व्याख्यानमाला ही अत्यंत गाजलेली व्याख्यानमाला नॉनस्टॉप त्यांनी पंधरा वर्षे ती चालवली. त्यानंतरही त्यांनी दलित पॅन्थरसारख्या एक लढाऊ संघटनेत आदरणीय राजाभाऊ ढाले आणि आदरणीय नामदेवदादा ढसाळ यांच्या खांद्याला खांदा लावून त्या काळात ते संस्थापक सदस्य म्हणून काम करत होते आणि अनेक त्याने लढे, अनेक आंदोलनं त्यांच्या परीने त्यांनी साहित्याच्या दृष्टिकोनातून ते चांगले कवी पण आहेत, अनेक प्रकारचे त्यांनी पत्रकही काढलेले आहेत, त्याचं संपादनही केलेलं आहे. आदरणीय साहेबांच्या, निकाळजे साहेबांच्या ह्या वाढदिवसानिमित्त ही जी काय आमची कमिटी नेमली गेलेली आहे आदरणीय तळवटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या कमिटीचा मी संयोजक प्रमुख ह्या नात्याने व तमाम फुले आंबेडकरी चळवळीतल्या महाराष्ट्रातील कवी, साहित्यिक, कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांना त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम.
हॅलो, आज आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस माझ्या वडिलांचा अरविंद निकाळजे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. असं म्हणतात की age is just a number. माझ्या वडिलांकडे पाहून हे जे जी फ्रेज आहे ही अगदीच मला खरी वाटते, कारण खरंच की ह्या वयातही त्यांचं जे कार्य आहे, आज कित्येक मान्यवरांकडून मी त्यांच्याबद्दलच्या जुन्या आठवणी, त्यांच्या चळवळीत केलेल्या कामाबद्दलच्या सगळ्या आठवणी जेव्हा मी ऐकते, मी स्वतः पाहिलेल्या त्यांचा ऑफिसचा कार्यकाळ, ह्या सगळ्यातून मला असं खरंच जाणवतं की खरंच हा नंबरच फक्त वाढला आहे, पण त्यांच्यातली स्ट्रेंथ, स्ट्रॉंगनेस हा अजूनही तेवढाच आहे जो त्यांचा कदाचित अगोदरच्या काळात त्यांनी जेव्हा सुरू केली त्यांची चळवळ त्यावेळेला होता. त्यांच्या आईच्या शिक्षणाने त्यांच्यामध्ये त्यांच्यात जो धाडसी वृत्ती आलेली आहे, कठोरताही आलेली आहे आणि प्रेमळपणाही त्यांच्यामध्ये खूप आलेला आहे. ह्या तिन्हीची सांगड घालून त्यांनी त्यांचे आज जे पंच्याहत्तर वर्षाचं आयुष्य आहे ते एवढ्या सक्सेसफुलरित्या त्यांनी त्यांनी पूर्ण पा पार करतायत. ह्याच्या पुढेही त्यांनी त्यांचं आयुष्य खूप छान सुदृढपणे त्यांनी सुदृढपणे त्यांनी पुढे न्यावं आणि त्यांच्या सावलीखाली आम्ही तिघंजणं, स्वप्नील, निखिल आणि मी स्नेहल, आम्ही त्यांच्या सावलीखाली कायमच असणार आहोत. त्यांची आम्हाला त्यांची कायमच गरज असणार आहे. अशीच पंच्याहत्तरी आज जशी आज आपण साजरी करतो आहोत तशीच त्यांची शंभरावीही त्यांची सा मला साजरी करायला तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीने मिळावं ह्याची अशी मी त्यांना खूप मोठी सदिच्छा देते. Thank you so much.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मी चित्रकार प्राध्यापक मोगलान श्रावस्ती. सेक्युलर आणि सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या उपक्रमांमध्ये आदरणीय अरविंद निकाळजे साहेबांचा परिचय झाला. त्या परिचयाचे रूपांतर स्नेहमय मैत्रीत झाले. मानवी मूल्याच्या संवर्धनार्थ दलित पॅन्थर असो अथवा आंबेडकरी चळवळ यामध्ये सरांचे बहुमूल्य योगदान असून याही वयामध्ये ते निस्वार्थपणे सक्रिय आहेत आणि आज त्यांचा अमृत महोत्सव सोहळा संपन्न होत आहे. या प्रित्यर्थ मी त्यांना, त्यांच्या परिवारास आणि त्यांच्या सामाजिक कार्यास आनंदी, निरोगी, दीर्घायुष्य लाभो हीच हार्दिक कामना व्यक्त करतो. धन्यवाद.